खाखू खाखू, येऊ का घरात खाखू? अहो तुम्हालाच काकू. खाखू म्हणजे मी जरा मॉडर्न स्टायलिश कामवाली आहे ना म्हणून. तर आता तुम्हाला सगळ्यात पहिला म्हणजे रूल्स सांगते. मी 4 घरांची कामं सोडून आलेली, 4 घरांची, कारण मला तिथं पटलं नाही आहे त्यामुळे मी सोडून आलेली. तसे तर इतके जण लिस्टमध्ये आहेत ना, वेटिंग लिस्टमध्ये, पण मी स्वतःहून तुमच्याकडे आले. हे तुमचे काय म्हणतात की धन्य झाले तुम्ही की मी स्वतःहून तुमच्याकडे आले, कारण का माझ्यासारखी कामवाली तुम्हाला जगात कुठे भेटणार नाही. हो, एकतर इतकी मॉडर्न, सुंदर, सुशिक्षित आणि एकदम एक नंबर. कळालं ना? तर चला आता रूल्स सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिला मला सांगा, किचनमध्ये AC आहे का? नाही? जमत नाही बाबा, चालले मी. खूप जण वेटिंगमध्ये आहेत, खूप जणांचे कॉल पडले आहेत, मेसेज पडलेले आहेत, खूप जणांनी कमेंट्स करून सांगितले आहेत माझ्याकडे ये, माझ्याकडे ये, पण मी नाही जाणार. मला जिथे पडते ना तिथेच मी जाते फक्त. हां, तर तुम्ही लावून घेणार आहे का? हां, ठीक आहे. मग AC लावत असेल तर ठीक आहे, तर मी काम करेल किचनमध्ये. आणि दुसरी गोष्ट, मी भांड्याच्या साबणाने काही भांडी वगैरे धुणार नाही. मला भांडी धुवायला विम लिक्विड लागतो. का म्हणजे माझी ही सोन्यासारखी सुंदर नखं आहेत का नाही, ह्याच्यासाठी मी खूप पैसा खर्च केलेला आहे. खूप तेल घेते, काय काय लिक्विड घेते, काय काय जे पण प्रकार काय निघतील ना हे सगळं मी ह्या नखांसाठी वापरून इतकी सुंदर नखं केलेली आहेत. ही काय भांडे घासून साबणांमध्ये पांढरी फिट्ट करून तोडायसाठी नाही, तर मला विम लिक्विड लागतं. हां, त्याच्याशिवाय मी भांडी घासत नाही. आहे का तुम्हाला कबूल? ठीक आहे, मग तयार आहे, मग मी भांडी घासू शकते. आता दुसरी मेन महत्त्वाची गोष्ट, मी जेव्हा पण घरी आतमध्ये येणार कामाला त्या टायमाला मला सगळीकडे नुसतं स्वच्छ स्वच्छ दिसलं पाहिजे. हां, म्हणजे मीच काम करणार, मीच स्वच्छ करणार, पण तुम्ही जेव्हा उठणार तेव्हा तुम्ही तुमचा बिछाना घडी घालून ठेवायचा, तुम्ही घरातलं सगळं स्वच्छ करून घ्यायचं, सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवायच्या. मी आल्यानंतर फक्त ते सगळं चेक करणार आणि माझं काम आवरून निघून जाणार. हां, मग तुम्हाला सांगा कबूल आहे का नाही, नाहीतर मी जाते, खूप जण थांबलेले आहेत तसे तर. कबूल आहे ना? ठीक आहे. हां, आणि आणखीन एक गोष्ट, मी फक्त कपडे मशीनमधून काढते आणि सुकवते बरं का, मी हाताने कपडे धुवत नाही. नख नख. आणि दुसरी गोष्ट, मला माझे कपडे अजिबात ओले झालेले आवडत नाही. फक्त मशीनमधून कपडे काढायचे आणि रस्सीवरती टाकायचे, इतकंच काम मी करते. कारण का मी खूप महागातलं परफ्यूम लावते, असं 50-60 रुपयेचं नाही बरं का, 1000च्या पुढे. आणि मला कपड्याला अजिबात कसला वास आलेला चालत नाही. का कामवाल्यांना जीव नसतो, कामवाले माणसं नसतात. हां, कबूल असलं तर सांगा. वॉशिंग मशीन आहे ना तुमच्यात? नसली तर उद्याच्या उद्या घ्यायला लावा, नाही तर मी थांबत नसते, कारण खूप जण वेटिंगमध्ये आहेत ना, खूप जणांना माझी गरज आहे. मी स्वतःहून तुमच्याकडून आले.
हां, आणि हां, मेन गोष्ट, 2 तास मला सुट्टी पाहिजे कामामध्ये, 2 तास. मी फेसबुक चालवते, व्हॉट्सअप चालवते आणि इंस्टाग्राम मेन म्हणजे. मला सगळीकडं अपडेट द्यायला लागतं माझं स्वतःचं. खूप सारे काम असतं, बिझी असते, व्हिडिओ टाकावे लागतात आणि माझे किती लाखोमध्ये फॉलोअर्स आहे, लाखोमध्ये. हां, मी हे काम फक्त असं बॉडी मेंटेन्स ठेवण्यासाठी करते, नाही तर मला काही गरज नाही. खूप पैसे कमवते मी तसं तर. फक्त मी माझ्या बॉडी मेंटेन ठेवण्यासाठी आणि आपले शरीर चलनात राहिलं पाहिजे ना म्हणून. तर तुम्हाला ह्या सगळ्या अटी मान्य असेल तर उद्या मी येणार 12 वाजता. 10 वाजता नाही जमत बाबा, 10 वाजता तर माझं स्वतःचं व्हिडिओचं एक शूट करायची जागा आहे. म्हणजे माझा एक शूट करायचा एक ठरलेला वेळ असतो, तिकडे जाऊन मी शूट करते. हा माझा स्टुडिओ आहे, स्वतःचा स्वतःचा स्टुडिओ आहे. त्या स्टुडिओमध्ये मला जावं लागतं, सगळं आवरून मी स्वतःचे व्हिडिओ स्वतःच काढते, एडिट करते, टाकते आणि तिथून पुढं मग मी ही धुणं भांड्याची कामं करते. हां, तर मग तुम्हाला कबूल असेल तर उद्यापासून येते. ठीक आहे, बाय. चला तर उद्या भेटूया.